हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. लय तोंड हरपाळ भाऊ बहिणीनो. <coughs> खरडा खाल्लाय खरडा. हा, काय जेवण चाललंय पुरींच.
या सगळ्यांनी जेवायला.
मी पण जेवण केलं आता. हा, तोंडाचा काय म्हणतात इस्तूच झालाय.
मम्मी, भेळ कुठे ठेवली?
असल ना तिथंच कुठं तरी भेळ.
सापडत नाही.
पप्पाला विचार बरं फोन करून. कसा लागतोय खरडा? खरडा होता म्हणून पोटभर भाकर खाल्ली मी. चवच नाही तोंडाला, औषधं पिती तर. तर तोंड फार पळलं मरणाच. गोळ्या औषधं खाते आता. अगं बाय, संपल्या काय ह्यातल्या बी गोळ्या? तुम्हें अपना बनाने की कसम. गावली का?
तुला खरडा पाहिजे का तुम्ही?
हा.
तुला की होय?
पोटभर खरडा खाल्ला भाऊ बहिणी.
नाही.
हात कोणतं केलं?
मी काय केलं?
उन्हा तानाची पोटात आग पडायचे. गप जेवा, नाही तर फटकवीन.
पाणी
मग अशी एक बाटली आणलेली इथनं गायबच झाली, कुठे गेली?
इथं
गार पाणी आहे का बघते काय पोरे, पाणी आहे ते.
काय गं?
बाटली पाणी आहे त्या बघ. काय झालं? लय खूप आ पाटण दुखायला लागलं तिचं आहे का?
काय काय
टिकून बसली जाऊन बिताडाला.
अगं इकडं ती आहे ती बाटली.
नाही उचलत.
पप्पांनी ठेवली भेळ, पप्पांनीच घेतली होती खायला, मला नाही माहिती.
याव गरम गरम.
काल आणली होती जत्रातनं भेळ.
हॅलो पप्पा, भेळ कुठे ठेवली? संपली.
आयो.
खाल्ली पप्पाने,
होय, मम्मी म्हणते पप्पाने ठेवली. हा.
खाल्ली पप्पाने.
मला वाटलं मी म्हणत हिला.
अगं लय मोठी भेळ होती सकाळी.
हा
सकाळी मी रात्री लय मोठी ठेवलेली, एवढीच मोठी होती.
मम्मी, मी हिला म्हणले की मला माहित आहे भेळ, मी नाही
पप्पाची फेवरेट भेळ.
पप्पाची आवडती आहे भेळ.
सांगणार. माझी कोण?
तुला नाही जेवायचं होय?
शिवणे.
मला
ती का बारकी चपाती खात नाही विचारते कोणी.
का बी खात नाही.
पाऊस पडतो.
तिच्या लग्नात पाऊस पडला तर उग लग्नाची खराबी व्हायची. शिवण्याचा एवढा मेकअप केलेला वाया जायचा, हा धुवून जायचा.
होऊन जायचं.
उग नवरीची कपडे तीन भिजायची म्हणून ती आहे ना म्हणती नको बारकी बारकी चपाती खात नाही, लग्नात पाऊस पडतो म्हणून.
खरंच मम्मी पडतो का ग?
शिवणीला घागरा घेतलेला भिजून गेल्यावर नवरदेवाने कशी उचलायची शिवणीला.
हा. मग मग काय खोटं खोटं पडतोय.
तिच्या पण पाऊस पडावा लागणार, तिच्या पण पडावा,
आणि तुझ्या
माझ्या नाही पडावा.
हा त्या का ह्या दोघीच्या लग्नात पाऊस पडावा म्हणतील, माझ्या नाही पडावा. मी बराबर तुझं लग्न पावसाळा धरूनच काढणार आहे.
का?
धो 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 पाऊस यायच्या टायमाला.
नाही बाबा,
तिथं ती कशी पावसाळ्यात लागली तशी.
हा
ना माझं लग्न नाही करायचं आता.
नाही नाही आता लगेचच नवरदेव बघायला चालली. तो तो मोबाईल कसा करती, शिच्या पाया लागला तो काय बी दाबून.
नाही.
आर्थो केअर ज्यूस असं पळतय माणूस, पण मी काय अजून पळना तशी
अगं तू वांग बटाटा जे खायला नाही सांगितलं ती पण खाती.
म्हणून पळ नका.
हा.
अगं नसले असल्यावर खावं बी लागतंय शिवण्या.
माहिती. का ग जेवली नाही मम्मी?
जेवली की.
मग त्या डॉक्टराला म्हणाव असं कोणतं औषध आहे की हा असं कोणतं औषध आहे की ना जी माझा आहे ना आवडता पदार्थ बंद करू शकत नाही.
सांगा कोणचं औषध आहे.
हे.
मला झंपर शिवायचे झंपर.
जम्पर.
कशी काय झाली काल जत्रा?
एक नंबर.
तोंडाला चव आली उलशेक भावा बहिणीनं खरडा खाल्ला तवा.
हिंडू हिंडू नुसतं पावसाळ्यात दुखायला.
काय नाही बाया, मला आहे ना रोज खरडाच देत जावा, मला कालवणच देत जाऊ ना.
यांना.
मिरचीचा ठेचा पोटभर भाकर जाते ठेच्याने. काय म्हणते काही
काय नाही सांग.
गुगडी मुगडी?
थांब, तुझ्या कानात सांग.
तुझ्या मैत्रिणी व्हिडिओ बघतात होय.
हा.
अयो शिवण्याच्या मैत्रिणी व्हिडिओ बघतात भावा बहिणीनं. मग काय म्हणते शिवण्याला?
शाळेत गेल्यावर बोलतात की काय काय करते.
शिवण्या काय काय करते तिच्या मैत्रिणींना माहिती होतं सगळं. बघा चला खरेदी करायला चला,
हा?
चल.
पुढं
उन्हा तानाची खरेदी कराय.
पुढं पुढं.
कुठं म्हणजे
मुंबईला.
<laughs> ते सांगितलं तिने, मुंबई को खरेदी करने को.
बॉम्बे.
चल चल. आम्ही जातो की पुण्यात.
बाप गेला तुमचा कामाला.
मम्मी पुण्यात.
चल मम्मी, आपण वॉटर पार्कला जाऊ.
तळ्या कसल्या वाटर पार्काला येते का?
अहो, लय तिखट लागलं बाया.
तिखट खाल्ल्यावर लाळ येते तोंडावर, जिभेवर, आणि जिभेला लाळ आल्यावर चवदार लागतं अन्न. लाळ असली जिभेवर तरच चव लागते, नाही तर चव लागत नाही. लाळ महत्वाची आहे आपल्या शरीरात. तिखट खाल्ल्यावर बघ किती लाळ येते तोंडाला.
मला लय चव लागते मला.
आ अयो
उद्या मग मला मिरच्या देत जात खायला नुसत्या.
मग नुसत्या मिरच्या खायच्या. मला तर खरडाच खात जा देत जा बाया, मला कालवणच देत जाऊ नका.
हा.
हा मम्मी,
हा
आम्ही पुण्याला गेलतो तर मोठ्या बिल्डिंग होत्या, आम्ही बघितल्या.
हा पुण्याला गेल्यावर तिने बिल्डिंग बघितल्यात ना आपल्या इथं.
आपल्या इथं बारकाले
पण आपल्या इथली बारकाली घरच चांगली, बिल्डिंगातला काय करत ती?
त्याच्यात गरम.
काय गरम पण
तिथं आम्ही इमान बघितलेले जवळून चाललेले आहे.
तर चला भाऊ बहिणीनं, चाललंय पोरींचं जेवण.
शाळेत बाट म्हटलं विमान खरं होतं का गं?
होतं, तांब्यात पाणी दिलं होतं.
मस्तपैकी असं जेवण फिवण झालं आता.
सांग ना.
खोटं होतं म्हणजे.
अगं सांग की गं.
अगं सांगितलं की.
सांग.
खोटं होतं.
आज मस्तपैकी खरडा, गवाऱ्याच्या शेंगा, परत तुम्हाला सांगते चपातीचा बेत होता. गवाऱ्याच्या शेंगा काय मी खाल्ल्या नाही त्या. खरडा मी खाल्ला आणि लय भारी गोड लागला. आणि दोन चपात्या मी खाल्ल्या खरड्याबरं. आणि मग हो काही गोळ्या औषधं खाल्ली. आणि आता मला झंपर शिवायच्या त्या, तर मी झंपर शिवणार आहे आता मस्तपैकी असं. आणि सकाळी मी उठल्या उठल्या दोन जम्पर शिवून बसले या, 500 रुपये हजरी पाडून. आणि आता दिवसभर माझं झंपराचं काम चालू होईल. दिवसभर चालू झाल्यावर मग काय मी इकडे बघत नाही. आणि ह्या पुरींचं काम झालं, आता दिवसभर टीव्ही बघत बसायचं, ही त्यांचं काम चालू होईल. पण मी आज त्यांना टीव्ही चालू करून देणार नाही.
पण आज कामच काय आहे?
हा? गहू गहू निसा, कुरडया कुरडया करायच्यात. गेल्या वर्षी बी मसाल्याच्या नादात कुरडया केल्या नाही तर भाऊ बहिणींनी.
लय ऊन आहे.
हिथं आणायचं पोरचेला काय तुला उन्हात नाही तिथं बसावलं. नको, 4-5 वाजता भिजाय टाकायचं आता उन्हाला, उन्हात टिपत गहू भिजायला कुरडया नको आहे करायला. गेल्या वर्षी बी नाही कुरडया. ती मटकीची डाळ, परत हरभऱ्याची डाळ ही काढा, म्हणजे ती सांडग्याचं बी तयारी करावी लागेल.
पुढल्या वर्षी करू आपण.
हो, खायला पुढल्या वर्षी खाशील का? राहू दे आता, आज जीवली ना, उद्या जीवू नको, बघू पुढच्या वर्षी जेव. जमल का?
नाही ना.
आणि मग लई येड्या पोर येत, उघड डोकं खाल्लं माझं. चला भाऊ बहिणी.
ते कोणी चिटकवलं का तसं?
मी चिटकावलं उगाच इद्रोप गाणे दिसत होतं इकडं दोन आणि तिकडं दोन.
जरा लांब लांब तरी चिटकवायचं. बरं राहू दे. राहू दे.
काय गं? चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.